काय असलं त्यासारखं भंगार चाळी नाही करत आम्ही आम्ही खेळतो त्याला तो काय प्रकार घडला काय घडला होता माहीत नाही आम्ही वर गेलो अगोदर आता नव्हतं सांगायचं पण ते तिकडून त्यांनी काढलं त्याचं काढ मला जमत नाही आम्ही सगळे वर गेलो होतो त्या किल्ल्यावर हो। जाताना काहीच नव्हतं हो सगळ्या गाड्या पायथ्याला लावाव्या लागल्या वरी जात नाहीत गाड्या दीड किलोमीटर पायथ्याला गाड्या लावलेल्या होत्या आणि वर जाताना तर काहीच नाही मधून कुठून तरी रस्ता होता वाटत बहुतेक म्हणजे एक जास्तीत जास्त पन्नास मीटरच्या अंदाजाचा धरायचा मध्ये असं रस्तं एक पिकअप सारखं मला पुढं गेल्यावर कळालं मला तिथं कळायला पाहिजे होतं ते तरी माझ्या लक्षात आलं तर पोलिसच दर्शन करताना गडबड का करायला लागली पाटील चला आता भरपूर वेळ झाला माझा तवच क्लिक झालं कारण माझी बुद्धी माझ्या तोंडानं मी म्हणत नाही पण लय शार्प माझ्या तवात लक्षात आलं खाली काहीतरी आहे ग्राउंडवर गाड्याकडे पण ते काय सांगितलं नाही मला काही वाटलं पण नाही कारण तसं त्यांनी मला जाणून सुद्धा दिलं नाही एक माया असल्यासारखं वाटलं कारण त्यांच्यात चलबिचल त्यांच्या त्यांच्या सुरू झाली होती समाधीजवळ पोलिसा पोलिसात चलबिचल मला नाही काय म्हणले त्यांच्यात चलबिचल सुरू झाली की मी ओळखलं खाली काय तर एक पिकअपसारखं काहीतरी मधून आलं आणि ते गियर गियर फेल झाला असं काहीतरी म्हणलं ते इतकं स्पीडने आलं खाली ते उताराल उतार डायरेक्ट असा आहेत ते इतकं स्पीडने खाली आलं की खालच्या आमच्या पश्चात गाड्यातले माणसं आणि पश्चात गाड्याचा भोगात झाला पण ते भाऊ म्हणून नेतं नाशिकचे ते आरडले मोठे म्हणून लोक उड्या मारून खड्ड्यात पडले असे काही म्हणून ते सगळेच वाजले त्याला धरलं पोलिसांनी ताबडतोब पोराला त्याला धरलं तर त्याने कोणाचं जरी नाव सांगितलं की मला पिकअप घालायचं सांगितलं मग म्हणजे मी मंगेश चिवट्यानं सुद्धा हे सांगितलं हे खरंय का कुठं तपासा त्याला काय आमची तक्रार नाही त्याच्याविषयी त्याला अटक करू नका त्याला सोडून द्या आमचं कोणी काही वाकडं करू शकत नाही परंतु त्याची खरं काय ती चौकशी करा त्यांनी कोणाचं नाव सांगितलंय मला मुद्दाम त्या गाड्याच्या अंगावर घालायला लावलं असं कोणी सांगितलं असं तो म्हणलाय जाऊन अशी शक्यता बघा तुम्ही ते चौकशी करू शकतो त्याच काय सांगता येते तो यासारखे नाही आम्ही खेटाला येत आम्ही डायरेक्टावर जातो मी सांगतो की हा किंवा हल्लाचा मग ते आलो आलोकुडून त्या केल्यावर आलोकुडून आम्हाला कधी दिसलं नाही वरी आणि हे बी खालचे सांगतो चढत चढत बिहून गेले नाही म्हणजे याचा अर्थ आधीच ठेवलेलं होतं ते तिथं दिला गेअर फेल झाला म्हणून खाली सोडून त्याला गेअर टाकायची गरज नाही इतकं डायरेक्ट उतर येत माणसा सुद्धा चालत नाही दोघा ते काय उतरताना माग उडून धरायला लागतं आम्ही असं सांगत नाही बसत हिंगोलीच्या सभेत काय झालं होतं आम्ही सांगत नाही बसलो